नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आकाशभेट भाग तीन. ज्यांना आपण श्रीमाताजी म्हणून ओळखतो त्या पूर्वायुष्यातील मीरा रिचर्ड. या मीरांनी त्यांच्या आंतरिक भावना, संवेदना, विचार आणि अनुभूती याची नोंद नियमितपणे रोजनिशीत करण्यास सुरुवात केली. दररोज दिवस उजाडण्यापूर्वी पहाटे पाच वाजता खोलीत खिडकीशी शाल पांघरून स्वस्थपणे चिंतनार्थ अंतर्मुख होऊन बसण्याचा त्यांचा परिपाठ असे. ध्यान संपल्यावर जे काही विचार आणि अनुभव आले असतील त्यांची त्या ताबडतोब नोंद करून ठेवत असत. ही दैनंदिनी म्हणजेच प्रार्थना व ध्यान हा त्यांच्या साधना काळातील एक महत्त्वाचा दस्तऐवजच आहे. प्रार्थना व ध्यान हे पुस्तक म्हणजे त्यांच्या साधनेचे शब्दरूप आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अव्यक्त, निर्गुण, निराकार अशा ईश्वराशी त्याच्या भेटीसाठी उत्सुक असलेल्या आणि तरीही त्याच्यासाठी कोणतीही अनाठाई घाई न बाळगता शांतपणे प्रयत्नशील राहणाऱ्या सर्वांमध्ये, सर्व घटनांमध्ये ईश्वराचंच रूप पाहणाऱ्या सच्चा साधकाचा तो आर्त उद्गार आहे. साधन मार्गावर प्रगत होऊ पाहणाऱ्या सर्व साधकांना उपयुक्त ठरेल असा एक सूर्यप्रकाशित मार्गच या प्रार्थनांच्या रूपाने इथे जणू आखून दिलेला आढळतो. कोणत्याही टप्प्यावर असलेल्या साधकाला आपापल्या अवस्थेचे जणू प्रतिबिंबच या प्रार्थनांमध्ये पाहायला सापडते. या अवस्था सर्व साधकांच्या बाबत समानच असणार, अर्थात त्या त्या अवस्थेप्रत पोचण्याचे प्रत्येक जीवाचे मार्ग भिन्न भिन्न असणार. त्याची देश, काल, परिस्थिती, त्या परिस्थितीचे भौतिक तपशील भिन्न भिन्न असणार, पण त्या मार्गावरून साधक वाटचाल करू लागला की ते ते टप्पे त्याच्या आयुष्यात येणार हे मात्र निश्चित.
ही दैनंदिनी लिहिण्यापाठीमागची त्यांची व्यक्तिगत भावना काय होती हे दिनांक दोन नोव्हेंबर एकोणीसशे बारा साली मीरा यांनी लिहिलेल्या प्रार्थनेमध्ये दिसून येते. त्या म्हणतात, अखिल वस्तुमात्रामध्ये प्रेम, प्रकाश आणि जीवन रूपाने वसणाऱ्या हे ईश्वरा, माझे संपूर्ण अस्तित्व तत्वतः मी तुला अर्पण केले असले तरीही ते अर्पण सर्वांगीण आणि सांगोपांग करत जाणे मला कठीण वाटते आहे. मला हे कळण्यास कित्येक आठवडे लागले की तुला उद्देशून दररोज प्रार्थना करणे हाच या ध्यानावस्थेला लिखित स्वरूप देण्याचा खरा उद्देश आहे. त्यातच त्याची सार्थकता आहे. अशा रीतीने तुझ्याशी नेहमी होणाऱ्या संवादांपैकी अंशभागाला दररोज मी मूर्त स्वरूप देत जाईन. हे आत्मनिवेदन शक्य तितक्या चांगल्या रीतीने मी तुझ्यासमोर करीन. आणि शेवटी एक दिवस असा येईल की तुझ्याशी मी स्वतःचे एकत्व अनुभवलेले असल्यामुळे तुला सांगण्यासाठी असे माझ्याजवळ अधिक काहीच राहणार नाही, कारण त्यावेळी मी तूच झालेली असेन. मला जिथे पोहोचले पाहिजे असे माझे गंतव्यस्थान तेच असेल. हाच विजय प्राप्त करण्यासाठी माझे सर्व प्रयत्न तिकडे अधिकाधिक झुकत राहतील. मी अशा एका दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे की ज्या दिवशी मला स्वतःचा उल्लेख मी म्हणून करणे शक्य होणार नाही, कारण मी तूच झालेली असेन. मीरा यांचे सारे हर्षविमर्श, चढ उतार, भावनांचे कल्लोळ, आवेग, हेलकावे, आशा निराशा, अभिप्सा, दिलासा, साऱ्या साऱ्या गोष्टी एका परमेश्वराला उद्देशूनच व्यक्त होत असत. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे चौदा या दोन वर्षात मीरा यांच्या आंतरिक जीवनात बरेच काही घडत होते. या दोन वर्षांच्या कालावधीत त्यांच्या भौतिक जीवनात काय घडत होते हे आपल्याला फारसे ज्ञात नाही, परंतु त्यांच्या आंतरिक जीवनात काय घडत होते त्याचा धावता आढावा घेणे निश्चित शक्य आहे. त्या काळात त्यांनी केलेल्या प्रार्थनांमध्ये त्यांच्या मनाचे स्वच्छ प्रतिबिंब पडलेले दिसते.
त्यांचे समग्र अस्तित्वच परमेश्वराच्या एकरूपतेची जणू मूर्त अभिप्सा बनले होते. उदबत्तीचा धूर सरळ वर वर जावा त्याप्रमाणे त्यांचे सारे अस्तित्वच ईश्वरोन्मुख झाले होते, ऊर्ध्वगामी बनले होते. जगामध्ये त्या ईश्वराचा संकल्प कार्यान्वित व्हावा, त्याच्या तेजाने सारे काही उजळून निघावे, त्याची शांती प्रसृत व्हावी, त्याच्या करुणा प्रेमाचा वर्षाव साऱ्या जगावर व्हावा, यासाठी त्यांच्या मनात शुभसंकल्प निर्माण होत होता. त्या संकल्पपूर्तीची आसही त्यांना होती, पण त्यामध्ये अधीरता नव्हती, कारण त्या परमेश्वराच्या हाती एखाद्या नवजात अर्भकाप्रमाणे त्यांनी स्वतःला सोपवले होते. बालकाची निश्चिंतता आणि आपल्या मातेविषयी असणारा बालक सदृश असा प्रगाढ विश्वास त्यांच्या मनात वसत होता. मग अधीरता आणि अस्वस्थता येणार तरी कुठून? पूर्वी ज्या घटनांनी त्या अस्वस्थ होऊन जात असत, चिंतित होत असत, कष्टी होत असत, त्या घटनांकडे, परिस्थितीकडे पाहण्याची एक वेगळीच दृष्टी त्यांच्यामध्ये आता उमलत होती. जणू सर्व सुखाचे आगरू असणारा परमेश्वर त्यांना सांगत होता, तुझा प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक दुःख, प्रत्येक आनंद, प्रत्येक शोकावेग, तुझ्या हृदयाची प्रत्येक हाक, तुझ्या आत्म्याची प्रत्येक अभिप्सा, सर्व काही, अगदी निरपवादपणाने सर्व काही, तुला जे दुःखदायक वाटते किंवा जे आनंददायी वाटते, तुला जे कुरूप वाटते किंवा जे सौंदर्यपूर्ण दिसते, या सर्व गोष्टी निश्चितपणे तुला माझ्याकडेच घेऊन येतात. परमेश्वरी दिव्य शक्तीचे माध्यम होण्याचा मीरा सर्वतोपरी प्रयत्न करू पाहत होत्या. दैनंदिन जीवन जगत असताना त्यांच्यावरील रोजच्या व्यावहारिक जबाबदाऱ्या संपल्यावर त्या पूर्णपणे परमेश्वर आणि त्याची सेवा यामध्ये सर्वस्वी तल्लीन होऊन जात होत्या. स्वतःची इच्छा परमेश्वराच्या इच्छेमध्ये मेळवून टाकण्याच्या प्रयत्नात त्या होत्या. हाती आलेले काम अधिकाधिक परिपूर्ण व्हावे, बिनचूक व्हावे, ते काम म्हणजे जणू ईश्वरी शक्तीचे आविष्करण व्हावे, यासाठी त्यांची सारी धडपड असे. पण त्यांना कधीतरी हेही जाणवून गेले की कृती करण्यातील तिच्या अभिव्यक्तीमागील धडपड नाहीशी व्हायला हवी. ती कृती अगदी सहज स्वाभाविक घडायला हवी, अन्यथा ही धडपड, प्राणशक्तीवर ठेवलेला हा अनाठाई विश्वास हाच कर्ममार्गातील अडथळा ठरू शकतो. तत्काळ फलप्राप्तीची चटक आणि काम चांगले करण्याच्या उत्साहाच्या भरात वाहवत जाऊन कृती योग्य मार्गापासून दूर जाण्याचा धोका असतो हे त्यांना उमगले होते. एके दिवशी ध्यानावस्थेत मीरा यांना अनुभव आला की असीम आनंदाने त्यांचे हृदय भरून गेले आहे. आनंदगानाच्या अद्भुत लहरी अंगोपांगातून उसळत आहेत. परमेश्वराच्या संजीवक अस्तित्वाच्या जाणीवेने त्या भारल्या गेल्या होत्या. त्यांना कळेनासे झाले, सारे विश्व मी आहे की मी विश्व बनले आहे? सर्व विश्वात आणि स्वतःमध्येही तो ईश्वरच ओतप्रोत भरला आहे असा अनुभव त्यांना आला. अविद्या हेच सर्व दुःखाचे मूळ आहे आणि ईश्वराला अभिमुख होणे, त्याच्याशी एकत्व पावणे, त्या ईश्वरामध्ये निवास करणे, त्याच्यासाठीच सर्व जीवन वेचणे यातच परम आनंद साठवलेला आहे याची रोज नित्य नवी प्रचिती त्यांना येत होती. मावळत्या प्रत्येक दिवसागणिक परमेश्वराच्या एकरूपतेसाठी त्या अधिकाधिक उन्मुख होत होत्या. सुगंधित उदबत्तीच्या धवल धूम्रवलयाप्रमाणे त्यांच्या हृदयातून एक मूक स्तवन वर वर उसळत होते. त्या मनोमन म्हणत होत्या, हे दिव्य स्वामीन, हा दिवस म्हणजे तुझ्या दिव्य संकल्पाला केलेले अधिक पूर्ण आत्मार्पण, तुझ्या कार्याला केलेले अधिक सर्वांगीण आत्मदान, अधिक संपूर्ण आत्मविस्मृती, महत्तर ज्ञान आणि विशुद्धतर प्रेम यांची सुसंधी ठरेल अशी कृपा कर. आमचा सारा अहंकार आणि क्षुद्र गर्व, लोभ आणि अपूर्ण ज्ञान यांचा निरास कर, म्हणजे त्यामुळे तुझ्या दिव्य प्रेमाने प्रदीप्त होऊन आम्ही जगाचे मार्गदर्शक दीप बनू शकू. दिवसेंदिवस त्यांच्या मनातील समर्पणाची भावना अधिकाधिक प्रगाढ आणि सखोल होत चालली होती. बाह्य जीवनात कधी असेही काही घडून जात असे की सूर्यावर जसे अभ्र यावे तसे क्षणकाल त्यांचे मन काळजीने, चिंतेने झाकोळून जात असे.
पण तसं झाल्यावर त्यांची दृष्टी लगेच पुन्हा आंतर्यामीकडे वळे आणि जाणवे घटनांकडे स्थूल सामान्य दृष्टीने पाहण्याच्या सवयीपासून आपली अजूनही सुटका झालेली नाही, त्याचेच हे द्योतक आहे. पण परत या साऱ्यापासून मुक्तता देण्याचे सामर्थ्य खऱ्या अर्थाने ज्याच्याकडे आहे त्या परमेश्वराकडे मीरा यांची दृष्टी वळत असे आणि त्या निशंक होऊन जात असत. आज आता आपण इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.